नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, झालंय असं की तिरुपतीची tour आपली संपलेली आहे आणि जे स्पेअरचे ब्लॉग होते ते सुद्धा सगळे संपलेले आहेत आणि कामं इतकं जास्त आहेत की कुठेही फिरायला वेळ नाहीये, त्यामुळे कुठेही फिरलेलो नाही. आज आहे सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. गणपती बाप्पा आपले उद्या जाणार आहे, अनंत चतुर्दशी आहे आणि त्यानंतर कुठली ना कुठली तर ट्रिप प्लॅन करायचं डोक्यात आहे. छोटी का होईना खरं करायचं आहे आपल्याला. खरं मागल्या शनिवारी म्हणजे ह्या शनिवारी व्लॉग आपला पडलेला नाही, म्हणून आज आम्ही असंच फिरायला निघालेलो आहे. मागं तुम्ही एक शॉर्ट बघितली असेल की श्रावणात आपण आपले देवदेव केलेले आणि हे देवदेव करत असताना मोहऱ्याचा भैरोबा आमचा राहिलेला. तर आज बाहेर पडलेलो आहे, सोमवार आहे, सुट्टी आहे आणि जाऊन तो भैरोबा आपल्याला कव्हर करायचा आहे. पाठीमागं बघा ज्ञाना आणि संजना बसलेले आहेत. प्रथम आलेलं नाही कारण मंडळापाशी आज महाप्रसाद आहे. तर चला जाऊया मोहऱ्याला. जाताना शिराळे भागातून जायचं आहे. खूप छान पाऊस पडल्यामुळे तो भाग सुद्धा नटलेला असतो. सगळं तुम्हाला दाखवणार आहे. चला सुरू करूया आपली the family tour.
तिरुपतीचे आणि छोटे मोठे ट्रिपचे आणि स्पेअर व्लॉग संपल्यामुळे एक छोट्याच आणि एका मोठ्याच ट्रिपचं प्लॅनिंग चालू होतं. त्याच दरम्यान छोटी ट्रिप कुठं प्लॅन करायची ह्याची आयडिया आम्हाला येत नव्हती. तर आठवड्यापूर्वीच आम्ही कुलदैवत आमचे व आमचे वेगवेगळे देव देव करायला गेलतो आणि त्यापैकी एक माहुऱ्याचा भैरोबा असतो आणि ते माहुऱ्याचा भैरोबा काही कारणामुळे आमचा झाला नाही ट्रिप. आमची ते पूर्ण व्हायला खूप वेळ झाला, त्यामुळे आम्ही माहुऱ्याच्या भैरोबाला गेलोच नाही. खरं छोटी ट्रिप करायची होती आणि माहुऱ्याचा भैरोबा एक बेस्ट ऑप्शन होता. त्यामुळे मम्मी पप्पांनी रात्रीचा प्लॅन करून सकाळी सकाळी बाहेर पडलेत.
मांगल्याच्या पुढे आलेलो आहे. शिराळे भाग म्हणला आणि पावसाळ्यानंतर ज्यावेळेला तुम्ही शिराळे भागात येतात तर एक रस्त्याने जाताना धबधबा दिसलेला असतो. बघा तुम्हाला दाखवतो. तर हा पुढे जे दिसतोय आता, हे जे दिसतंय हे काय आहे संजना इथलं आहे ते हा भुईमुग आहे. खरं भुईमुगाच्या पुढं तुम्हाला जे दिसतंय तो भात दिसतोय बघा आणि असला मस्त वास येतोय त्या भाताचा. खरोखर खूप छान वाटतंय.
लय छान वाटेल. आणि सोयाबीन आहे.
आणि हे बघा, हे सोयाबीन आहे. आमच्या संजना शेतकरी मॅडम तुम्हाला सांगत आहेत, शेतकरी पार्श्वभूमी असलेले त्याच आहेत, कारण आपलं काही रान नाहीये मित्रांनो.
शेतकरी मॅडम आहे.
कधी जर काही कृपा झाली, खूप पैसे आले तर मित्रांनो गाड्या वगैरे घेण्याच्या आधी खरोखर आधी रान घे.
शेती आणि दोन वर्ष.
हा, अशी कोण बघणार. आणि बघा आता वारणा नदीला आपण क्रॉस करणार आहे. पुरामुळे बघा मातीचं तुम्हाला झीज झालेले दिसत असेल नदीच्या कडेला. संजना फोन धर. पाणी असं
थंड वाटत, ज्ञानाला थंड वाटायला. बरं, मोठा पूर आलेला पाणी खळखळाट पाण्याचा. इथं पण खूप मोठा पूर आलेला ते खूप नुकसान झालं इथल्या सुद्धा लोकांचं. इकडे ते ऊस आहे ना, ते ऊसाच्या जितका बुडलाय चिखलात, तिथनं अंदाज येतो की आपल्याला की पूर कुठेपर्यंत आला होता, पुराचं पाणी कुठेपर्यंत आलेलं दिसून येते, तर इथं दिसून येते बघा. बघा ह्या साईडला बघा नुकसान, शेतकऱ्यांचं नुकसान, पूर्ण ऊस गेलाय बघा हा पाण्याखाली, खराब झालाय पूर्ण. आणि इथं पण पाणी आलेलं. रस्ता कसला भारी आहे माहिती आहे का? सगळ्याच्या आजूबाजूला झाडं आणि त्या झाडात असा छोटासा रस्ता आहे, त्यामुळे निसर्गरम्य परिसरात आपण चाललोय असं वाटायला लागलं. आणि त्यात भाताचा वास वासच आणि काय पाहिजे. बघा इकडे पण काहीतरी शेतीत मला वाटतंय भुईमुग लावला होता, पूर्ण कुजून गेलाय माणसांचा. चला चला तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे मोहऱ्या गा मोहरे ह्या गावामध्ये. तर भैरोबाचं इथं आमचं देवळ इथं तुम्हाला पाहू शकता. तर आमच्या इने साहेबांनी आणलेला आहे नारळ आणि आपण आता चाललेलो आहे आत. खूप जुनं मंदिर आहे मित्रांनो. तर आमच्या सासरकडून हे माहेर म्हणजे bhairavnath लागतात आणि हे आम्ही दरवर्षीच येतो इथं. तर ह्या वर्षी झालं नाही म्हणून आम्ही आत्ता आलोय. चला तर आता तुम्हाला मंदिर दाखवतो, आज जाऊया आपण आता. चला, ज्ञानेश्वरी फुल टू पॅक झाल्या. तिथं बघा नंदी महाराज आहेत. खूप जुनं आणि प्राचीन असं मंदिर आहे भैरवनाथाचं. असलं ना अंधार आहे.
अंधार आहे काय
हम्म
आत? अंधार आहे मित्रांनो. तर कोण पुजारी सुद्धा नाही आहे लाईट लावायला.
पुजारी पण नाही, त्यांनी कुलूप लावले. हम्म दिसते का?
भैरोबाच्या नावानं चांग भलं.
चांगलं.
तर ॲक्च्युली आम्ही लहानपणी इथं यायचो मित्रांनो पप्पांबरोबर. पप्पा आणायचे इथं, जत्रा असायची खूप मोठी आणि त्या जत्रेला आम्ही यायचो. माझ्या मते ज्योतिबाची जत्रा झाल्यानंतर जी पौर्णिमा येते तर त्या पौर्णिमेची म्हणजे ज्योतिबाच्या जत्रेच्या दुसऱ्या दिवशी इथं जत्रा असते आणि त्या जत्रेला आम्ही इथं यायचो. असंच इथून माझ्या मते किती पंधरा किलोमीटरवर खोची आहे, तर ते खोची तुम्ही त्या शॉर्टमध्ये बघितलं असेल, तर तो मेन भैरोबा. खरं या भैरवनाथाला सुद्धा आम्ही इथे यायचो. इथं आमच्या मम्मीच्या मावशीचं का कुणाचं तर घर आहे, तर त्यानिमित्तानं आम्ही यायचो. माईट बी कधी कधी आम्ही इथं राहिलोय सुद्धा. खूप छान आठवणी आहेत. आता त्यावेळेचा परिसर आणि आत्ताचा परिसर थोडासा म्हणजे थोडा नाही खूप फरक पडला खरं. अगेन लहानपणी असलेलं एक आठवण आम्ही जपण्याचा प्रयत्न करतो या माध्यमातून. आणि बाहेर बघा पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. अगदी टायमात आपण पोहोचलोय. चला आता दर्शन घेतो आणि मग तुम्हाला आपला पुढचा प्रवास दाखवतो.
तर मित्रांनो, फायनली घरी आलेलो आहे. सात वाजलेले आहेत आणि खूप वेळ झाला, कारण मधीच पाऊस आला होता मोहरे या गावामध्ये, त्यामुळे वेळ झाला. येताना शूट करू शकलो नाही कारण पाऊस होता आणि खूप मोठी जास्त हवा येत होती, त्यामुळे ज्ञानाने झोपली होती, त्यामुळे ज्ञानाला असं कवेत धरलं होतं आणि कॅमेरा पकडायत नव्हता, एवढाच इश्यू झाला. तर फायनली घरी आलोय. आणि मित्रांनो, कसा वाटला आजचा हा ब्लॉग? तर पतुल्या आला होता खरं, कसं तरी वाटलं पतुल्याशिवाय खरं तर ब्लॉग पूर्ण झाल्याचं का वाटत नाही. तर काय पतुल्या?
मित्रांनो, महाप्रसाद होता, महाप्रसाद झाला, जेवाय बोलवलं असतं खरं. बघा जरा लेट गेलीत नाही तुम्हाला जेवाय बोलवलं असतं खरं. ऍक्च्युली आपले ब्लॉग ही पडले नसतील मागच्या एका आठवड्यात. तर पाहू शकता आपलं माझं काम चालू आहे, एका ट्रिपचं मोठ्या प्लॅनिंग चालू आहे. त्याचबरोबर आता पप्पांना मम्मी सांग की काय पप्पांना वेळ नाही, कामाचा लोड.
हां, आणि विषय काय असा झालाय की कामाचा खूप लोड आहे. काय म्हणतात इंजिनियर साहेबांना, खूप काम लोड आहे, त्यामुळे प्लॅनिंग चाललंय की एखादी ट्रिप मोठी ऑर्गनाईज करायची आणि त्याचे व्हिडिओ तुम्हाला इंटरेस्टिंग खूप छान पाहायला मिळणारच आहेत, खूप छान नवीन कंटेंट आहेत.
लवकरच मित्रांनो मोठी ट्रिपचं प्लॅनिंग चालूच आहे, ऑलमोस्ट होत आलंय. आता जाणंच बाकी आहे, जरा पप्पांचं वर्किंग लोड वाढले त्यामुळं ट्रिप जरा पोस्टपोन होत्या खरं. येस, ऍक्च्युली व्लॉग एक आठवडा नव्हता त्याबद्दल सॉरी आहे मी. खरं इथून पुढं I think एक दोन तीन व्लॉग येतील, डेली व्लॉग नसतील ते, ट्रिपचे व्लॉग नसतील. खरं एक वेगळा कंटेंट तुम्हाला देईन आमचे, म्हणजे थोडक्यात एक तुम्हाला हिंट देतो पुढचा व्लॉग येणार कसा आहे. आमची जिंद म्हणजे आम्ही कसं राहतो, म्हणजे आता तुम्ही पाहू शकता एडिटिंग असते, माझं कॉलेज असते, मग मी घरातलं काम करते, त्याबरोबर व्लॉग पण करतात, पप्पा सॉफ्टवेअरचं काम करून व्लॉगिंगचं काम करतात. जरा प्रश्न पडतो की कसं करतात टाइम मॅनेजमेंट. एक दिवस पूर्ण आमचे ह्याच्यात तुम्हाला व्लॉगर्स डे एक तुम्हाला हिंट देतो, येणारा व्लॉग असे एक दोन तीन येतील, स्पेशल येतील, एंगेजिंग असतील, तुम्ही नक्की बघा.
हां, तसे वेगळा काहीतरी. हां,
त्यामुळे बघा आता आजचा व्लॉग मम्मी पप्पांनी केलाय, कसा वाटला मम्मी?
कसा वाटला ब्लॉग हे नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.